खामगाव शहरातील भुसावळ चौकात नायलॉन मांजामुळे एक दुचाकी स्वार तरुणाचा अपघात झाल्याची घटना घडली. सध्या मकर संक्रांतीनिमित्त पतंगबाजीला चांगलाच ऊत आला आहे. मात्र नायलॉन मांजावर बंदी असल्याची मोहीम पोलीस प्रशासनाची अशी माहिती असतानाही सर्रास पतंग उडविण्यासाठी घातक नायलॉन मांजा वापरला जात असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सुजलाम सुफलाम आणि समजदार वर्गाकडून पोलीस प्रशासनाच्या आव्हानाला खामगाव शहरात केराची टोपली दाखवली जात आहे. त्यातच मुले घातक नायलॉन मांजाचा वापर करीत असल्याने मांजामुळे गंभीर दुखापत होण्याचे प्रकार सर्वत्र घडत आहेत. खामगाव शहरातील भुसावळ चौकातून शहरातील शेख करीम हे चौदा जानेवारी रोजी त्यांच्या दुचाकीने घरी जात असताना भुसावळ चौक येथे त्यांच्या दुचाकीला दुचाकीच्या समोर नायलॉन मांजा आल्याने ते गाडीवरून खाली पडले. नायलॉन मांजा त्यांच्या गळ्याला लागून त्यांचा गळा चिरला गेला. मात्र दैव बलवत्तर म्हणून सुदैवाने त्यांचे प्राण वाचले असून त्यांच्यावर शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. MCN news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.